नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 5:30 वाजले. तर आज बघा एकदम तारांबळ उडाली माझी. जसं की बघा मला उठायचं होतं 4:30 वाजता. आधी जाग आली 3:30 वाजता, परत खूप लवकर होईल म्हणून परत झोपले आणि 4:30चा अलार्म लावलेलाच होता. अलार्म वाजला, 5 मिनटं 5 मिनटं करत बघा कधी झोप लागली कळालंच नाही. आणि अचानक मला 5:34ला जाग आली. एक तर बघा आज मला 8:30ला बरोबर मळ्याला जायचं होतं, हरभरा काढायचं होतं आणि एक आत्या मी घेतली होती ना सोबत. आणि दुसरी गोष्ट सईपरीची शाळा, तर त्यांना डबा बनवायचा होता. तर रात्रीच परी मला सांगितलेली की आई शिरा बनव, शिरा बनव. आता काय करावं तर मला काही कळेना. तर आपल्या बायकांचा एक प्रॉब्लेम असतो बघा, जोपर्यंत आपण पारुसा वगैरे काढत नाही, केर कचरा बाजूला करत नाही, तोपर्यंत काय आंघोळ करावं असं वाटत नाही आणि ते बरोबर पण दिसत नाही मला तर बिना आंघोळ करता स्वयंपाक वगैरे करणं. तर शिरा केलाय नाश्त्यासाठी आणि हे एक बरंच झालं. तर कायमची एक मला सवय आहे, शेंगदाणे असो किंवा रवा असो, तर सगळं ना आधीच मी भाजून ठेवलेले असते. किती जरी गडबड झाली पटकन उपीट म्हणा पोहे म्हणा करता येते. तर लगेच चूल वगैरे पेटवून घेतले. भात ठेवायच्या अगोदर म्हटलं चला वाटाणे वगैरे भाजून घ्यावं आणि चुलीमध्ये म्हणजे काळ्या मसाल्याची आमटी करायची. जसं की एक कांदा आणि टोमॅटो चुलीमध्ये भाजायला टाकलेले, लागलंच म्हटलं चला. तर वाटाणा पण आपलं छान असं तेलामध्ये भाजून घ्यावं. चुकून एक मिरची आलेली, तर ती पण मिरची भाजून घेतली. तर कामाच्या नादामध्ये तुम्हाला सांगू का, ते मिरची सुद्धा वाटाण्याबरोबर मी बारीक केली आणि ते खरंच थोडंसं वाटाणा माझं तिखटच झालेला, पण अगदी टेस्टी असं वाटाणे झालेला. तर काळ्या मसाल्याची असं भाजली जेव्हा आपण करतो ना रस्सा भाजी, त्यावेळेस खरंच खूप छान लागते. वाटाणा मात्र एकसारखं छान भाजून घ्यायचं. आणि इकडं बघा पहाटे का मी गंगा संगूकडं गेले होते झाडाला, पण वैरण टाकले नाही. का सांगते, कारण की बघा आपली वैरण एकदम अडलेली असते आणि काय होतंय वैरणीमध्ये काय बसलं काय नाही आपल्याला एखाद्या वेळेस कळत नाही. काही अनुभव आलेले आहेत ना पूर्वी, त्यामुळे वैरणीला का मी हात घातले नाही. जेव्हा पूर्ण दिवस उघडला त्यावेळेस मात्र वैरण घालायला बाहेर आली, तेव्हा बरोबर 7 वाजले होते. आणि सईपरीचा डबा भरल्यानंतर मग वैरण टाकायचं चालू आहे. लकीचं एक मला कळत नाही, माझ्यापेक्षा घाई त्याचीच असते, काय देव जाणो. त्याला मजाच येते जेव्हा आम्ही गोट्यात येतो त्यावेळेस त्याला यायला आणि जायला इतकी मजा येते ना, अजिबात ऐकत नाही, इतकं दांड झाले ना. तर त्याला नंदीबरोबर एक तर खेळायचं असते, नंदीला काय कळत नाही, त्या पोटात परत पाय देईल म्हणून आम्ही त्याची काळजी करतोय. तर अजिबात बाहेर यायला नको म्हणतोय. एक काठी घेतली, काठी घेतल्यानंतर मग गेला आपला आपण पळत. मग लकी आत जाईल म्हणून मला ना दरवाजा मात्र पॅक करून घ्यावा लागते. तर इकडे चला म्हटलं पटकन भाजीची तयारी अर्धी निम्मी मी केलेली. तर कांदा आणि टोमॅटो सोलून घेतलेले जे आपण चुलीत भाजलं होतं. तर किसलेलं खोबरं असते, लसूण आलं याची पेस्ट छान बारीक करून घेतली.
अशा प्रकारची जर ग्रेव्ही करून एखाद्या वेळेस आमटी जर केली तर खरंच मुलांना आवडते आणि खूप आवडीनं पण खातात. आणि शनिवारी किंवा रविवारी अशा पद्धतीची काहीतरी वेगळी भाजी करते, जेणेकरून सईपरी पोटभरीचं म्हणजे जेवण होऊन जातं. नेहमीप्रमाणे गॅसवरतीच मी कुठलीही भाजी असो, फक्त जर आपली रस्सा भाजी जर असेल तर जिरे मोहरी आणि जो काय आपलं ग्रेव्ही आहे ना ते ग्रेव्ही पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं.
तेल घ्या तुमच्या आवडीनुसार.
तेल सुटस तर जो काही थोडाफार कच्चापणा असतो तेही निघून जातं आणि आपल्या भाजीला कट मात्र खूप छान येते. आणि त्याच्यामध्ये आवडीनुसार आपल्या <coughs> तिखट, मीठ, हळद आणि मसाले. तर <coughs> अधूनमधून आणखीन येतो खोकला, सर्दी, परत थोडंसं कणकणी आहे. सईचे बाबा पण आजारी पडलेत, मी पण पडले. आणि त्यात आज काय झाले माहिती आहे का, उन्हामुळे थोडीशी सर्दी जास्त झाले. तर कट येण्यासाठी थोडंसं पाणी ओतून परत हे खळखळून अगदी मसाले शिजून द्यायचे. हे बघा अशा पद्धतीने जरी तुम्ही एखाद्या वेळेस मसाले जरी कमी टाकले रस्सा भाजीला तरीही कट खूप छान येतो अशा पद्धतीने. आणि जे काय आम्ही काल मिरच्या आणलेल्या ना तोडून, तर त्या मिरच्या ते मला म्हणजे गच्चीवरती वाळत घालायच्या होत्या. आणल्या आणल्या काय आम्ही घातलेलं नाही. आणल्या आणल्या आई आणि सई परी त्यातल्या ज्या हिरव्या मिरच्या होत्या ना, मी ज्या भाजी म्हणजे आपल्याला रेग्युलर वापरण्यासाठी ते आणलेलं होतं. एकतर मी मळ्याला चालली होती, लॉक वगैरे सगळं लावलेलं होतं. अचानक मला मिरच्याची आठवण आली आणि मी मिरच्या कट्ट्यावरतीच ठेवले होते जेणेकरून मला लक्षात राहण्यासाठी. तर एकसारखं आपली बेडगी मिरची, लवंगी मिरची वाळत घातली. जेव्हापासून मिरची लावले होते ते आज तागायत इतकं आबाळ यायचं, मिरच्या वाळायला मला खूप म्हणजे खूप त्रासदायक झालेलं आहे. तर आज असंच पहिल्यांदा झाले की ह्या मिरची तोडायला भरपूर असं ऊन आलेलं आहे. तर हे बघा, तर छान असं पसरून मिरच्या घातले का आता छान वाळते आणि कलर पण मिरच्याला इतकं सुंदर आले ना, नाही नाही म्हणत मिरच्या आपल्या <laughs> बरेच असं निघालेले आहेत. सकाळ सकाळी आलोय मळ्यात, 8:30 वाजलेत. तर ह्या झाडाला चिंचा तर लागल्यात पण किडक्याच आहेत हे बघा. तर एका आत्याला सांगितले यायला, कारण की एकटीला काय आवरणार नाही. आई पण आलेत आणि घरातली पण सगळी कामं आवरलेत, फक्त धुणं आणि भांडी ठेवले थंडी आणि लवकर येऊ म्हटलं. इथं भोपळा हार्वेस्टिंग करणं चालू आहे. तर काय व्हायलंय, उन्हामध्ये पूर्ण असं नासाडे व्हायला लागले, दाखवतो तुम्हाला. असं उन्हाने नासाडे व्हायले आणि कवळं बी आहे, या कवळं बियाणे येत पण नाही आणि वेल पूर्ण खराब व्हायला लागले. हे पण काढावं लागलंच. उन्हानं पूर्ण चट्टे पडायला लागले, खराबच झाले पूर्ण भोपळा. हे एक चांगला आहे. सगळेच काढा, खराब होते ते. हे एक चांगला आहे, द्यायचं सगळ्या पाहुण्यांना.
काय द्या, हे द्या आई. आई खराब आहे, टाकून द्या आई. हो का? हे लवकर काढलं नाही, उन्हाने चट्ट खराब झालंय आई.
खराबच किती
बी असेल की त्यात? नाही, चांगला आहे की. चला. द्या की भोपळा त्यांना, मालनात्या करते त्या द्या. मग काय तर वैरणीत घालून उन्हाच्या चट्ट्यामुळं पण ना. अरे बापरे, हे असं निघाले का नाही भोपळा शक्यतो राहत नाही बहुतेक. हे पण आहे चांगलं. तेव्हा चला भोपळा घेऊन जाते आधी. चला आत्या यायच्या अगोदर मी लागते कामाला. हे थोडंसं ओलसर आहे, तर उद्या परवा हे काढेल उद्या. तर सारं धरावं लागतंय. आणि करडं बघा आपलं, तर करड्याला आता बोंड धरलेत. तर दसऱ्यामध्ये वगैरे लागतं ना बियाला, भाजी खाऊन खाऊन राहिलेलं जे आहे ते असं ठेवले दसऱ्यामध्ये. तर चला मी लागते. आणि हरभऱ्याचा भेवड ना खरंच खूप छान असतं. ह्याचं जे आंब पडलेलं असतं ना, हे जे आंब पडलेलं असतं, तर हे आंबानं पुढचं जे पीक आपण घेतो ना ते पीक एकदम एक नंबर निघतं. आणि हरभरा काढल्यानंतर कडपं म्हणून घालायचं असतं, ते पण दाखवते तुम्हाला मी. आणि हरभरा चांगलं वाळलंय त्यामुळे फटाफट फटाफट उरकते. हे बघा सकाळपासून 10:45 वाजता आले, इतकं असं हरभरा काढले. तर एक आत्यांना मी घेतलंय सोबत, त्या आहे त्या. तर एवढं काढलं. आई आपलं फुल ना फुलाची पाकळी एखादं काढतात आणि बसतात, दमतात उन्हात, त्यामुळे त्यांना नकोच म्हटलं आम्ही, फक्त बसा. तर बऱ्यापैकी काढले. आणखीन तिकडं आपूट तीन सार आहेत आणि तिकडचं अर्धे. म्हणलं आता जेवावं, भरपूर असं ऊन आहे, खूप ऊन. पाणी प्या. जेवायला बसलोय. आईचं टोपण घेऊ आहे. आत्याने काल घेवडा नेला, घेवडा. आत्याने बी घेवडाच आणलाय, सेम टू सेम, फक्त खरडा ह्यातला आहे बघा आत्या. खरडा देते तुम्हाला, खरडा आहे. मग आता घेवडा आमचं तुमचं बघा टेस्ट.
साखर साखर भात आणलाय, तूप साखर भात.
आपलं जरा दे की.
आई खाली गेले खरडा घ्या आई. आई ठीक आहे, घ्या की खरडाच आहे.
मला बस जरा.
अहो आत्या घेवडाच आहे की.
आता असू द्या.
माझं घ्या अजून घेवडा. घ्या अजून.
लागायचं.
तुमचं माझं.
आज सुरू आलं नाही वाटतं अजून.
नाही आले अजून. जेवण झालं आणि आईनं बसवले सावलीत. आईनं म्हटलं तुम्ही काय येऊ नका. आणि आता लागतोय बघा कामाला. तर सूर्याच्या विरुद्ध दिशेला बसतो जेणेकरून तोंडावर थोडंसं ऊन पडत नाही. आणि आज शनिवार, सकाळची शाळा, सई परी पण येतील 1 वाजता. तर चला चावी ठेवून आले, हे पण आहेत घरी. आता लागतो कामाला. पातीला लागायच्या अगोदर रस्त्यावरती एक दादा थांबला होता. चला म्हटलं काय विकायला आणले बघावं. तर तयार ब्लाऊज होते, छान होते, कापड पण एकदम मस्त होतं. म्हटलं चला, तर सांगितलं होतं 200, तर मी घेतलं बघा 150 रुपयाला. कसलंच कमी करेना, कारण की तसं कापडही चांगलं होतं. आणि विशेष म्हणजे जो एवढं गाडीवर फिरतोय म्हटल्यानंतर त्यालाही परवडायला पाहिजे. चला म्हटलं असंही मला कॉमन ब्लाऊज पाहिजे होता. तर विचार केला होता परवा दिवशीच आणि लगेच तयार मळ्यात. तर ह्यांना विचारलं तर घेतलं मी हे. तर मस्त आहे खरंच कापड. फक्त तुमच्याशी शेअर करायचं राहिलं आहे. आल्यानंतर भरपूर अशी कामं होती ना त्यामुळे. आणि आईसुद्धा नाही नाही म्हणत ना, थोडीफार आईची मदत झाली. तर आईचं कसं आमच्याबरोबर नाही तर त्यांना होणार नाही. तर त्यांना जितकं शक्य होईल तितकं त्यांचं काढणं चालू आहे आपलं टुकू टुकू. आणि त्याला ऊन लागायला कंटाळा आले की त्यांचं ते बसायच्या. खरंच एका ताईची कमेंट होती खूप छान. त्या म्हटल्या की ताई तुम्हाला राग तर येणार नाही का? बिलकुल नाही. तुम्ही तुमच्या सासूबाई चांगल्या आहेत म्हणून तुम्ही त्यांच्याबरोबर चांगल्या आहेत. मेन सासूबाई चांगले पाहिजे, बाकीचं सगळं चांगलं आहे. खरंच मी खूप लकीली आहे की माझी सासू खरंच मला खूप चांगली मिळालेली आहे. एक दुसरी आईच म्हटलं तर चालेल. तर दोन्ही आयामध्ये मी कुठलंच अंतर देत नाही. जशी माझी आई तसंच माझ्या आई आहेत. तर मला लोड होईल, मला सर्दी आले म्हणून थोडंसं काम कमी करण्यासाठी त्याचे लुटू लुटू मध्ये मध्ये चाललेलं होतं. तर ह्या छन्न्या आहेत, तर छन्ना घेतले. तर ह्या छन्न्याचं लोणचं घालतात किंवा तळून खातात उन्हाळ्यामध्ये, मीठ हळद वगैरे लावून. तुमच्याशी ते गोष्ट मी शेअर करणारच आहे. तर घरी जायची वेळ झालेली आहे ना, ऊन तर उन्हामुळे तर त्रास मला झालाच झाला. तर आई म्हटले की चला आता मीच भरते ह्या सगळ्या पिशवीत घरी नेण्यासाठी. हाय कवळी आत्या, ताजीच आहे.
पालन हे चिंदी ठेवू इथं.
हा गोळा करला घेऊन जावा आत्या. आज रा उन्हात अक्षरशः दमलो. तर पूर्ण हरभरा आपलं हे बघा काढून झालं. तर एकसारखं एकसारखं लगातार आपलं म्हटलं बसलं तर बसल, थोडं पाणी प्यायचं आणि बसायचं, पाणी प्यायचं बसायचं. आमच्या आईचं फुल ना फुलाची पाकळी एक दोन सारं काढू लागल्या, त्यामुळे थोडंसं आवरलं पटकन. तर जे जे थोडं थोडं वल्ल आहे ना ते काढून ठेवलंय बघा आता 2-3 दिवसांनी. तर हा कडपं घालायचं होतं, तर कडपं घालत बसलं तर बाकीचं आवरणार नाही, त्यामुळे आम्ही पटपट पटपट काढून ठेवले. एकतर आम्ही भरपूर असं वाळलेलं आहे, एकतर पालावरती आज गोळा करायचं, नाहीतर कडपं घालायचं बघू आता काय होतंय. 4 वाजता हे करतो म्हणतात, नाहीच केले तर उद्या तर सकाळी येऊन पूर्ण जमा करायचं आहे. आणि इतकं काय वारं सुटणार नाही, वारं सुटले की होऊन भुर होतंय ते, पण सुटणार नाही वारं. बघू आता. घरी आले आल्या जर मी हातपाय धुवून जर चला खूप कंटाळा आल्या मग जर जो झोपली गेली असते तर काहीच कामं झाली नसते. आराम तर काय केलाच नाही. आईनं म्हटलं चला तुम्ही थोडंसं आराम करा. जी कपडे होते ना ती कपडे धुवायला घेतली. आणि सईपरीची पण आज शनिवारची शाळा होती, त्यांचे पण काही एक्स्ट्रा कपडे घेतले. परत माझं मळ्यातलं सनकोट वगैरे. आणि या शनिवारचा बाजार आहे ना, बाजार तर काही नको म्हटलं, कारण की बघा मळ्यात कोथिंबीर आहे, मेथी आहे, चाकवत आहे, पालक आहे, सध्या वांगी आहे, त्यामुळं नकोच म्हटलं. आणि बटाटे कांद्याचा प्रश्न राहत तर दोन्ही सुद्धा आहेत, फक्त वडापाव तेवढा आणा म्हटलं मुलांना खाण्यासाठी. तर शनिवारचा बाजार म्हटलं की वडापाव, भजी, जिलेबी आमच्या गावातले भरपूर खातात. खास करून सईला भेळ खूप आवडते, म्हटलं भेळ बिळ काय नको, वडापावच आणा. कंटाळा पण आम्हाला खरंच खूप आलेला, माझ्यापेक्षा आई पण दमलेल्या. आईनं म्हणजे आता कसं उन्हामुळं बघा वयाच्या मानानुसार प्रतिकारशक्ती थोडीफार कमीच होती की मला पण खूप कंटाळा आलेला. मीच बोलले आज आणा वडापाव, वडापाव तर वडापाव. तर शनिवारी जोपर्यंत बघा वडापाव किंवा बाकीचे इतर काही गोष्टी खात नाही तोपर्यंत बाजार आहे किंवा नाही हेच कळत नाही. त्यामुळे वडापाव आणतोच आणतो. घरी आल्यानंतर सई परी आम्ही सगळं एकत्र खातो. जसं की बघा वडापाव आणि सगळं द्यायचं, वडे ठेवायचं हे काम मात्र सई परीकडं असते. किती वर्षांनी मोठा?
4 वर्षांनी कुंभ भरतो, 6 वर्षांनी अर्ध कुंभ भरतो, 12 वर्षांनी पूर्ण कुंभ आणि 144 वर्षांनी महाकुंभ.
मग आपल्या लाईफ मधला पहिलं कुंभ झालं महाकुंभ मेळा.
पहिला आणि शेवटचा.
मग नाशिकचं काय नुसतं कुंभमेळा भरतोय काय? नाशिकचं दर 12 वर्षांनी भरते की कुंभमेळा फक्त मग.
भरते नाही. कुंभमेळा नुसता.
कोणता तर देव होता ती काय तर अमृत घेऊन चाललेला.
स्नान केल्यावर काहीतरी पाप नष्ट होते असं आहे म्हणा या मौनी आमुषा.
आजी, कोणता तर देव होता ती देवात आणि दैत्यात अमृत वाटायला चाललेला आणि ती दैत्यात भांडण लागलं अमृतासाठी. त्यातले चार गुण हा ते चार गुण ना चार नद्यांमध्ये पडलं.
देव दैत्य.
कोणतं? गंगा आणि बाकीच्या.
गंगा.
अजून कोण कोणते, कुठं कुठं होतं महाकुंभ? नाशिकमध्ये एक पडलं, प्रयागराजमध्ये एक पडलं.
अरे बापरे, ते अमृत पडलेलं वे.
पडले वे.
हा, मग तिथून हे.
आई, कुंभ कुठं कुठं भरते? नाशिक मध्ये, प्रयागराज मध्ये, अजून हरिद्वार मध्ये कुंभ.
हरिद्वार. उज्जैन.
हा, उज्जैन, उज्जैनला. होय, बरोबर बरोबर.
त्या चार, तिथल्या चार नद्यांमध्ये पडलं.
पडले वे.
तुम्हाला नेऊन आणायच का नाशिकच्या कुंभमेळ्याला?
काय असणार त्यात?
तेच ग तेच.
पण आपल्याला जायला एवढं लांब जमतं.
नॉन स्टॉप जर गेलं तर 2 दिवसात पोचतो.
आई. वडापाव खाऊन चहा पाणी वगैरे केलं. हे गेले त्यांच्या कामाला मळ्याला. तर गोळा करायचा असेल तर करा, नाही तर राहू दे म्हटलं हरभरं, कारण की त्यांची पण तुम्हाला बोलले ना तब्येत बिलकुल ठीक नाही. तर सकाळी मी जाताना थोडंफार सोफ्याचे सगळ्या उशा जे काही कवर आहे ना थोडं उन्हात टाकून गेलेली आणि भरपूर अशी धूळ होती ना त्याच्यावरती, आणि आहे असंच मी ठेवून गेलेली कॉटवरती. म्हटलं चला आता ते सगळं व्यवस्थित लावून घ्यावं. कसं होते, कधीही कोण पण अचानक घरी येते, तर मळ्यातल्या कामामुळं बघा हरभऱ्याची जी आंब असते ना ती आंब सगळं हाताला वगैरे <laughs> लागलेली आहे. किती जर धुते तरी जात नाही. आणि कामाच्या नादामध्ये बहिणीने परवाचा चुडा घातला होता ना, किती छान माझा चुडा गेला, वाईट वाटलं, पण कामाच्या ह्याच्यामध्ये तेवढं तर होणारच. तर सगळे झाड झकट वगैरे चालू आहे. बऱ्यापैकी बरंच असा कचरा निघाला. शनिवार रविवारचा कचरा आहे म्हटलं तर चालेल. बाहेर पालापाचोळ पण चाललंय ना, दुपारी वावटळ वगैरे आले असेल, सई पण थोडाफार दरवाजा उघडा ठेवला असेल, बऱ्यापैकी पाला पण बाहेरचा आत आलेला. तर शेळीच्या लेंड्या ना थोडं थोडं प्रत्येक झाडाला रोज टाकत असते. मला असं दिसलं की लेंड्या टाकल्यामुळं थोडंसं बघा आपलं लिंबू फुटलेले आहे. तर लिंबूची व्यवस्था करताना जे ओव्याचंच मी झाड लावलेलं आहे ना, थोडीशी थापी त्याची तुटली, वाईट वाटलं. परत त्याच डब्यामध्ये व्यवस्थित त्याला असं मी लावून घेतलं आणि जे लिंबवाचं झाड आहे ना ते खोदायचं माझं काम चालू आहे. तर पाणी पण भरपूर बसेल आणि विशेष म्हणजे जे काय लेंड्याचं खत टाकलंय ना ते पण थोडंसं म्हणजे लागू होईल, जेणेकरून पाण्यामध्ये वितळून जाईल आणि झाड पण आपलं सुधरेल. 2 वर्ष झालं बिलकुल झाड मोठं होत नाही ना, ते एकच काळजी आहे. तर आंबा पण थोडंसं खांदून घ्यावं म्हणलं. संध्याकाळचे 6, 6:30 वाजलेले होते. पुढच्या झाडांना पाणी घातलं. ही शोचे झाडं आहेत. पाणी घालून ना थोडंसं अंगणात पण शिंपलं, थोडंसं भारी वाटते संध्याकाळच्या वेळेस थोडंसं असं पाणी वगैरे शिंपून घेतल्यानंतर. पोरींचं आल्या आल्या चालू आहे की बाबा आम्हाला पेरू काढून द्या, कारण की पक्षी ना पोरींना ठरवलं असतं हे माझं पेरू ते तिचं पेरू, तर नेमकं परीचंच पेरू ना कबुतरानं खाल्लेलं आहे. तर सईचा पेरू चांगला होता, तर मस्त आणि इतके गोड गोड पेरू आहेत ना, तर सईचा पेरू चांगला म्हणून ती नटून गेलेली आहे बघा किती सुंदर निघाला. परीचा मात्र पेरू थोडंसं खाऊन गेलेला पक्ष्यांना, काही हरकत नाही. दुसरं पेरू ते काढणं चालू आहे आणि पक्ष्यानं जे खाल्लेला पेरू होता ना ते थोडंसं कट करून मी आणि आई खाणार आहे. आणि शेवटी बघा आपल्याला वाटतंच ना आपल्यापेक्षा आधी आपलं मुलं खावावं.
काढावं मग समान होते. मला देवाला जेवढं गेलं तेवढं फायदा. आता तो माझा, तो तुझ्यावरचा ना तो तो माझा.
आज सकाळच्या 5:30 वाजल्यापासून ते रात्रीच्या 8 वाजोस्तर नॉनस्टॉप असं माझं काम चालू होतं. खूप कंटाळा आलेला. सईला म्हटलं आज तुझ्या हातचा आम्हाला चहा पाहिजे, तर लेकीने छान चहा दिला. एका जागी बसून बसून एकदम भारी असा चहा लागला. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. कसा होता? तर परी बोलली की चला आई आज मी बाय करणार आहे, तर चला बाय.